त्या पांडुरंगाच्या नावात मग्न होणे हे आनंद आहे सगळा.
वर्षभर कष्ट करून एक महिना वारीत आल्या, खूप आनंद त्याचा घेतला.
मी पहिली दुसरी पासून असतानाच वाजवतो ढोलकी, पखवाज, तबला.
हो,
आहे नाही.
तू लहान होतास तेव्हा?
हा झालं.
म्हणूनच माझी इच्छा आहे त्याला चांगलं शिकावं पण आणि काहीतरी वरनं पण त्याला मदत यावं.
माऊली रामकृष्ण हरी. आषाढीच्या वा वारीतला आज पाचवा दिवस आणि वारकऱ्यांनी सासवड ते सासवडच्या आधी म्हणजे दिवे घाट अत्य अत्यंत अवघड असा पार करून ते आज मुक्कामी आलेले आहेत इथं. माझ्यासोबत सांगली जिल्ह्यातील काही महिला आहेत, त्यांनी दिवे घाट कसा सर केला आणि दिवे घाटात त्यांना काय अनुभव आला याची मी स्टोरी सांगणार आहे. त्यासोबतच माझ्यासोबत एक दुसरीपासून वारी करणारा एक विद्यार्थी आहे, तो खास वारीत येतो, त्याची एक आगळीवेगळी स्टोरी सांगणार आहे. मी राजेश आणि तुम्ही पाहता स्टोरी डॉट. माऊली रामकृष्ण हरी, कधीपासून करता वारी?
रामकृष्ण हरी. वा वारी करून ही आठवी कार्तिकी सात धरल्यान आषाढी तिसरी आहे.
दिवे घाट चढला तुम्ही?
चिरला उतरलाय.
हो.
होय.
पाय थकलात का?
नाही नाही, काय सुद्धा वाटलं नाही.
हा.
आणि काय नाही, चांगले देव रामकृष्ण हरीत मन पाऊल उचलले की चटाचट उचलते ते.
हा.
असा आनंद वाटतो वारीचा. आनंद घ्यायला लय आनंद वाटतो, डोळ्यात ना हसरू वाहते त्या.
हा
पांडुरंगाच्या नावात मग्न होणे हे आनंद आहे सगळा, असं वाटतंय आम्हाला सगळ्या.
हा.
एवढंच मी सांगते.
तुम्हाला काय होतं दिवे घाट चढताना, काय थकलात वगैरे?
थकले विकले काय नाही, अगदी व्यवस्थित हसत खेळत आम्ही नाचत, अभंग म्हणत, टाळ्या वाजवत, आनंदात सगळी गो गुण्या गोविंदानं आलो वरती.
हा. हम्म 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 हम्म
आम्हाला अति आनंद झाला. आम्ही दिव्याघाट अति आनंदात चढलो आणि अगदी गीतं गाणी अभंग म्हणीत आम्ही दिव्याघाट चढलेला आम्हाला कळला सुद्धा नाही.
हम्म बरं.
आम्ही एकदम उत्तम, आमची तब्येत सुद्धा अतिशय सुंदर राहिली. आमचं पाय दुखलं नाही, ते काय सुद्धा दुखलं नाही आम्हाला.
हम्म हम्म. आजी किती वय तुमचं?
आता वय मला काही सांगता येत नाही.
हा, कधी कधीपासून चढता दिवे वारी करता?
आम्ही करतो आता दोन वर्ष झालं.
दिवेघाट चढून आलात?
नाही.
हा,
आलो चालत चालतच व्हायचं.
चालत चालत आलात की गाडीत आलात?
गाडीतच आलो.
गाडीत आलात, आता चालणं होत नाही.
हा, नाही.
हा.
एक महिना अगदी म्हणजे आम्ही आधी आता वारीला जायचं म्हणून आम्ही अगदी आनंदात नाचतच असं तयारीच आमची चालू असायची.
हम्म
आणि त्यामुळे वारीत आल्यापासून आम्हाला अगदी म्हणजे की मागची आठवण सुद्धा अशी होत नाही. ह्या पद्धतीत आम्ही असं म्हणजे वारीत खुश आहे, अगदी आनंदात चाललोय आम्ही.
हम्म हम्म. तुम्हाला काय वाटतं?
खूप आनंद वाटतो वारीत आल्यावर, घरातल्यापेक्षा इथं समाधान वाटतं.
हम्म
वर्षभर कष्ट करून एक महिना वारीत आल्या, खूप आनंद त्याचा घेतला.
असंच वर्षाला म्हणजे प्रत्येक वर्षाला असं आनंदात जावे.
जन्मजन्मी घडो हाच देह देह जावा अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव सेवा अशी चिवडी घडावी प्रार्थना विठ्ठल चरणी.
हम्म हम्म हम्म.
आजी काय म्हणतात?
आम्हाला पण खूप छान हौस वाटत होती, कधी आम्हाला भेटेल पांडुरंग म्हणून.
हा.
आम्ही दिवेघाट चढतोय का नाही अशी शंका वाटत होती, पण आम्हाला हौस अगदी हसत खेळत वाट संपूर्ण आम्ही पार पाडली.
अ, शाळेत शिकणारा विद्यार्थी आहे, त्याला विचार, तू कधीपासून वारी करतो?
आता झाली तीन वर्ष झाली आहे, तिसरं वर्ष आहे.
बर, आणि अ, शाळेत कितवीला आहे?
शाळेला आहे, आता नववीला आहे.
बर, आणि अ, तुला अम, काय म- मृदुंगाचा अ, अम, आवड कधी निर्माण झाली?
मी पहिली दुसरीपासून असतानाच वाजवतो.
हो.
ढोलकी, पखवाज, तबला हे तिन्ही पण दुसरीपासून असताना वाजवतो, लहानपणीपासूनच.
बर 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 अ, घरी कोण असतं?
आजी, आजोबा, पप्पा.
हां.
वा बाबा वारले आता चार वर्ष झाले, आता चौथं वर्ष झाले.
हम्म, हम्म. आई अ,
आई नाही.
तू लहान होतास तेव्हा?
हा, झालं लहान.
आणि आता कोण तुला वारीला कोण घेऊन येतं?
आजीच येते घेऊन वारी.
अ, तू पूर्ण दिवे घाटातून मृदुंग वाजवत अ, येतो?
हो, येतो.
होय. आणि अ, काय वाटतं तुला का?
काय नाही, एकदम समाधान वाटतं, काय वाटत.
अ, मोठं होऊन काय होणार आहे?
मृदंगाचार्य.
होय. अ, त्याच्या अ, अ, नाव काय तुझं?
प्रमोद आबास वायदंडे.
ब आणि तुला शाळेमध्ये शिक्षक वगैरे अ, पर अ, म्हणजे पाठवतात?
हो, पाठवतात, सुट्ट्या देतात.
आणि तुला कोण म- तुझ्या शिक्षणासाठी वगैरे कोण मदत करत?
आमचा मामा आहे.
हा.
दिंडी ते तात्या, दिंडी मालक.
हा. हा.
परत शाळेत शाळा पण सहकार्य करते.
होय.
हो.
शिक्षण शाळेत शिकत शिकत तू अ, अध्यात्माकडे वळलाय.
हो. हो.
त्याच्या आजी आहेत अ, ज्या कित्येक वर्ष झालं त्याचे सांभाळ करतात आणि त्याला दिंडीमध्ये घेऊन येतात. अ, काय अम, परिस्थिती?
परिस्थिती काय, परिस्थिती आहे आमची आपली नाजूकच.
हां.
न ही मुलं दुसरीपासून वाजवायला शिकलं.
हम्म.
मग आता हे तिसरं वर्ष झालं मी आळंदीला घेऊन येते या या नागावच्या तात्यामुळं, नामदेव तात्या त्यांच्या दिंडीतनं.
हां. हम्म. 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 हम्म.
मग आता तिसरं वर्ष झालं इकडे येतोय आपल्या, ती वाजवतंय, ती बी म्हणते ती या लोक चांगली येते आपली.
हम्म. हम्म.
मग आपल्या वाजवतंय म्हण ह्याला पण आपलं विचार वरणं काय तरी त्याला पण त्याच्या बघावं.
इतक्या लहान वयात तुम्ही त्याला अध्यात्माकडे आणताय, काय उद्देश काय?
हां, आणताय. हां. हां. <laughs> उद्या त्याला हारूक वाटते व माझ ही वाटते म्हणजे वाजवावं जावावं, दिंडी आली की जावावं वाटतं, म्हणून घेऊन येते त्याला.
हम्म. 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 घरी सगळं तुम्हीच करता त्याचं?
हो, मीच करते. म्हणूनच माझी इच्छा आहे त्याला चांगलं शिकावं पण आणि काहीतरी वरणं पण त्याला मदत यावावी, अशी माझी इच्छा आहे.
हम्म.
हं.
अ, हा जो विद्यार्थी आहे तो त्याच्या शिक्षणात शालेय वयापासूनच अध्यात्माकडे देखील वळला आहे. तर आता आपण या महिलांनी जे दिवे घाटात एक अ, अभंग जो म्हणा जो म्हणत त्या आनंदात किंवा त्या हर्षोल्लास त्यांनी जो पार केला आहे तो अभंग त्यांना आपण म्हणायला लावू आणि.
माझे माहेर पंढरी. पंढरी माझे माहेर पंढरी.
पंढरी माझे माहेर पंढरी. आहे भिवरीच्या तीरी हो, आहे भिवरीच्या तीरी, माझे माहेर पंढरी पंढरी, माझे माहेर पंढरी. पंढरी वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, सब संतन की जय. जय. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.